नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पिंपळगाव येथील साबीर पटेल यांची भ्रष्टाचार निवारण संघटनेतर्फे जिल्हा अध्यक्षपदी वर्णी. यावेळी साबीर पटेल म्हणाले की भ्रष्टाचार वन विभागात जास्त प्रमाणात चालू आहे, कारण झाडे कटाई जोराने चालू आहे. त्यामुळे आरा मशीनवाले वन विभागाच्या अधिकाऱ्यावर कृपा करतात. आम्ही त्यांना वेळोवेळी माहिती मागितली तर आम्हाला ते माहिती मिळत नाही. उपोषणाला बसले तर तो योग्य तो न्याय मिळत नाही. आता आम्हाला न्याय मिळेल का, असा सवाल साबीर पटेल याच्या मनामध्ये खणत आहे. यावेळी साबीर पटेल यांची घेतलेली एक छोटीशी मुलाखत. बातमी फक्त मायभूमी न्यूजवर.
पुढे हे म्हणता आम्ही पाहू. तुम्ही ना किती तक्रार केली तर आम्हाला सरकारजवळून पगार भेटते, मशीनवाल्याजवळून आम्हाला आमचं वरचं जे काही देणं घेणं हे होऊन जाते. महिना आला की आम्ही मशीनवर गेलो, आमचं दक्षिणा आम्हाला मिळून जातो बामणासारखा. पण आम्हाला इतकं करून बी आम्ही या तक्रार करताना आम्हाला अजून काही सरकारकडून किंवा कर्मचाऱ्याकडून काही न्याय मिळाला नाही. म्हणून पुन्हा आज रोजी मी दिवाळीचा दिवस असल्यामुळे बी या पत्रकारांना सुरक्षा दिली बी आणि माझी न्यूज टाकायचं सांगितलं की बुवा असा होऊ नाही पुढे. खामगावात आता नवीन आरोप आलेले आहे, पण त्यांची बी आज वसुली होणार आहे. त्यांची मिलीभगत झाली, मशिनावर सगळं घुमून आले. आज दिवाळीचं संध्याकाळी 4 वाजता सगळ्याला आपला गुप्त मतदान होऊन सगळ्याला आपल्या आपल्या मशिनावाले आपल्या आपल्या हाताला पैसे पाठवून देईन पाकिटात.